नमस्कार, मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta यूट्यूब आणि फेसबुकमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मी एका वेगळ्या विषयावर बोलणार आहे. संपूर्ण देशाचं लग लक्ष हे महाराष्ट्राच्या विधानसभेकडं लागलेलं आहे. कोण म्हणते निवडणुका दिवाळीच्या अगोदर होणार, कोण म्हणते दिवाळीच्या नंतर होणार. हे सर्व करत असताना आपण थोडासा गेल्या वेळेसचा इतिहास पाहूया. पाच वर्षापूर्वी निवडणुका ह्या सत्तावीस सप्टेंबरचा नोटिफिकेशन निघालं होतं, एकवीस ऑक्टोंबरला मतदान झालं होतं, चार ऑक्टोबर हे अर्ज दाखल करण्याची तारीख होती, सात ऑक्टोंबर अर्ज मागं घेण्याची तारीख होती, एकवीस ऑक्टोंबरला मतदान झालं होतं आणि चोवीस ऑक्टोंबरला निकाल लागला होता. म्हणजे गेल्या पाच वर्षाचं सरकार किंवा विधानसभा हे सत्तावीस नोव्हेंबर एकोणीस ते सव्वीस नोव्हेंबर चोवीसपर्यंत होती किंवा आहे. तर अशा एका परिस्थितीमध्ये की नेमकं काय होणार, कशा प्रकारे होणार, आणि त्यावेळेस भाजपचे एकशे पाच आमदार आले होते, शिवसेनेचे पन्नास आमदार आले होते. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आपल्याला महाराष्ट्राच्या निवडणुकीचा विचार करत असताना की कॉन्फिडन्स गमावलेली माणसं ही जेव्हा थोडीशी चलबिचल होतात त्यावेळा त्यांना ॲट एनी कास्ट देशाची आर्थिक राजधानी असलेली मुंबई आणि महाराष्ट्र याचा आपलं सरकार यावं हे विद्यमान सरकार प्रयत्न करत आहे. काही जण अजितदादामुळं विधान लोकसभेला तोटा झाला म्हणतात, काही जण आणखीन भ्रष्टाचाराच्या वेगवेगळे आरोप करतात. आणि अशा एका परिस्थितीत येणारी विधानसभा ही कधी होणार, तर साधारणतः काही जणांचं म्हणणं आहे की दिवाळी ही साधारणतः नोव्हेंबरमध्ये आहे आणि या नोव्हेंबरमध्ये दिवाळी असल्यामुळं काही जणांचं म्हणणं आहे की दिवाळीच्या नंतर मतदान होणार, तर काही जणांचं म्हणणं आहे की दिवाळीच्या अगोदर मतदान होणार. मित्र हो, शासन वेगवेगळ्या पद्धतीनं कशा पद्धतीनं लोक आपल्याकडं आकर्षित करता येतील यासाठी मेळावे, दौरे, आघाड्या हे ज्या पद्धतीनं युतीचा प्रयत्न चालू आहे त्याच पद्धतीनं आघाडीचाही प्रयत्न सुरू आहे. मग काही जण असं आत्मविश्वासानं सांगतात की येणाऱ्या काळामध्ये हे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी येणार, पण आमचं असं मत आहे की महाविकास आघाडी येणार की महायुती येणार हे आज जरी सांगता येत नसलं तरी येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये महायुती कशी कशी राहणार, असलेल्या जागावरच लोक म्हणजे आमदार ज्याचे त्याचे राहणार का, पक्षशिस्त पाळली जाणार का, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा लोकसभेला सक्रिय नव्हता पण विधानसभेला सक्रिय होणार. मग अशा पद्धतीमध्ये देवेंद्र फडणवीस हे एका वेगळ्या पद्धतीनं आपली व्यूहरचना करत आहेत. शरदचंद्र पवार हेही वेगळ्या पद्धतीनं व्यूहरचना करत आहेत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व्हावा असं काही लोकांचं म्हणणं आहे. पण एकंदरीत काय होणार काय नाही हे सांगत असताना येणारा काळ गणेशोत्सवाचा, लक्ष्म्याचा, नवरात्राचा असताना आणि जवळजवळ दिवाळी धनतेरस ही एक नोव्हेंबरला असताना असा अंदाज व्यक्त केला जात आहे की मतदान हे म्हणजे साधारणतः दहा नोव्हेंबरच्या दरम्यान होऊ शकतंय. आणि हे जर तर मांडत असताना याला विरोधक वेगळ्या पद्धतीनं बघतात, पण दुर्दैवानं जी पातळी सोडून वागणं चालू आहे की अंगावरचं पातळ काढण्याची अवस्था, लोकशाही रूपी द्रौपदीचं वस्त्रहरण करण्याची वेळ आलेली आहे. ज्यामध्ये संजय राऊत काय बोलत आहेत, राणे काय बोलत आहेत आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना वेट अँड सी म्हणत असताना एका बाजूला उद्धव ठाकरे, दुसऱ्या बाजूला म्हणजे शरद पवार आणि त्याचबरोबर काँग्रेसचे नेते, निश्चित जोपर्यंत जागा कोण किती लढवणार हे निश्चित होणार नाही आणि उद्याच्या काळात मुख्यमंत्री कोण राहणार हेही निश्चित सांगता येत नसलं तरी परंतु काही जण हे महायुती करू नये असं म्हणत आहेत. अजितदादांनी मागच सांगितलं की महायुती होणार, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांनीही महायुती होणार. आणि एकंदरीत लाडकी बहीण असेल, वेगवेगळ्या विकास योजना असतील, ह्या राबवण्याचा, अंमलबजावण्याच्या येणाऱ्या भाऊबीजीला बहिणीच्या खात्यावर पैसे हे जमा होतील. आणि व्यंग प्रतिव्यंग चालू असताना की मराठा आरक्षणाचा प्रश्न, नंतर जे वेगवेगळे गैरसमज किंवा चर्चा किंवा संविधान, अल्पसंख्याकाची मतं, दलिताची मतं आणि राज ठाकरे वस्तादों का वस्ताद म्हणल्यासारखं एक परखड, स्पष्ट आणि निर्भीड आरक्षण देण्याची गरज काय हे त्यांचं वैयक्तिक मत ते मांडत आहेत. प्रकाश आंबेडकर हे ओबीसीच्या एवढ्या शंभर जागा आल्याच पाहिजे असं म्हणत आहे आणि हे किती टक्के हे लोकांमध्ये ओबीसीचा असेल किंवा जरांगे फॅक्टर असेल किंवा अल्पसंख्याक फॅक्टर असेल हा कितपत प्रभावी ठरतो. आणि या सर्व गोष्टीचा विचार करत असताना जवळजवळ कॉंग्रेसमध्ये मुख्यमंत्रीपदाचं बाशिंग बांधून कुणी काही जरी म्हणत असलं तर काही जण अमित देशमुखांचं नाव घेतलं जात आहे, काही जण थोराताचं नाव घेतलं जात आहे का त्या ठिकाणी. मग आता हायकमांड काय करणार याकडेही लक्ष लागलेलं आहे. पण एकंदरीत ज्या पद्धतीनं घाणेरडं शब्द वापरणं किंवा सुपाऱ्या मारणं किंवा नारळ म्हणजे फेकणं हे जे चाललं हे दुर्दैवी आहे. ॲक्शनची रिॲक्शन होत असते. बोलताना तारतम्य ठेवायला हवं, पातळी सोडून बोलायला नको. तरी परंतु सर्वांचं लक्ष या निवडणुकाकडं लागलेलं आहे. कोण बंडखोऱ्या करणार, कशा युत्या होणार, कशी आघाडी होणार, तिसरी आघाडी होणार का, बच्चू कडू काय करणार. ते काही जण म्हणतात बच्चू कडू हे कडूसारखं वागतात, पण त्यांना काही ठिकाणी आपल्या चाकूरचे नगराध्यक्ष माकणे युवा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडं काही जण जिथं कुठं काही डाळ शिजत नाही म्हणून तिसरा चौथा पर्याय शोधत असतात. बघूया, निश्चित असं आम्हाला वाटतं की कदाचित दीपावलीच्या नंतर मतदान होईल आणि कदाचित अगोदरही होऊ शकतंय. पण या सर्व गोष्टीचा विचार करत असताना निवडणूक आयोग काय भूमिका घेणार, कधी डिक्लेअर करणार, गेल्या वर्षी आचारसंहिता कधी लागू झाली होती, यावर्षी कधी लागू होणार, हे सगळं गुलदस्त्यात असलं तरी सर्वांचं लक्ष मात्र निवडणुकाकडं लागलेलं आहे. रणशिंग फुंकले चालले आहेत. शरद पवार हे वय ब्याऐंशी असताना सुद्धा म्हणजे सध्या निशाण्यावर महाराष्ट्राच्या एक तर देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार हे दोघंच दिसून येत आहेत. वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षीसुद्धा कठोर परिश्रम, दुर्दम्य इच्छाशक्ती आणि ईट का जवाब पत्थर से लेंगे, कारण ज्यांची संस्कृती आणि परंपरा म्हणूनच पाठीत खंजीर खुपसणारे शरद पवार म्हणून ओळखले जातात. आता कोण बेईमान, शिंदे बेईमान की उद्धव ठाकरे बेईमान, निवडून येताना कसे आले आणि काहीही असो, पण एकदम अविश्वासाचं राजकारण चाललेलं आहे. पाहूया काय होतंय ते. तारखेकडे लक्ष ठेवा. Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. नमस्कार.